नमस्कार, मी अंजली आणि आपण ऐकत आहात आपलं शहर आपली बातमी. छत्रपती संभाजीनगर विभागाचे आयुक्त यांच्या एक दिवस गावकऱ्यांसोबत या विशेष संकल्पनेतून भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे नुकताच ग्राम दरबार मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमाला गावकऱ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला, जिथे त्यांनी शासकीय योजना आणि त्यांच्या दैनंदिन समस्यांवर थेट अधिकाऱ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी सभापती मनीष भैया श्रीवास्तव यांनी भूषवले. याप्रसंगी Jalna जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, भोकरदन पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गजानन सुरडकर, सरपंच सौ शारदाबाई बाबुराव काकफळे आणि उपसरपंच शेखर श्रीवास्तव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण ग्राम दरबारात पशुधन विकास अधिकारी Shri Munde, C S O doctor Reshma Chaudhari, विस्तार अधिकारी गजानन पाखरे, आरोग्य पर्यवेक्षिका श्रीमती देशमुख, सार्वजनिक बांधकाम शाखेचे अभियंता श्री शेजूळ, जे जे एम शाखेचे अभियंता श्री जाधव, विस्तार अधिकारी शिक्षण बडगेसर, तालुका व्यवस्थापन Anjali Jadhav, R G S A भोकरदनचे गणेश सोळुंके, केंद्रप्रमुख मनोज लोखंडे, कृषी सहाय्यक शैलेश तळेकर, तलाठी ग्राम विकास अधिकारी Sanjay Puri, Jadhav sister Walsawangi, P H C supervisor Shri Ingale, jeep शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनुने, स्व राजेंद्रजी महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री गालफाडे, जनता विद्यालयाचे प्राध्यापक संग्राम देशमुख यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, बचत गटांच्या सदस्या, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, शिक्षक आणि गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गटविकास अधिकारी गजानन सुरडकर, आरोग्य विभागाच्या डॉक्टर रेश्मा चौधरी, कृषी विभागाचे शैलेश तळेकर, पंचायत समिती विभागाचे गजानन पाखरे, पशुसंवर्धन विभागाचे श्री मुंडे आणि शिक्षण विभागाचे श्री बडगे या संबंधित अधिकाऱ्यांनी आपापल्या विभागाच्या विविध कल्याणकारी योजना आणि त्यांची कार्यपद्धती याबद्दल गावकऱ्यांना सखोल माहिती दिली. यानंतर गावकऱ्यांनी कोणताही संकोच न ठेवता आपल्या अडचणी आणि अपेक्षा अधिकाऱ्यांसमोर मांडल्या, ज्यावर सकारात्मक आणि उपयुक्त चर्चा झाली. अधिकाऱ्यांनी देखील गावकऱ्यांच्या प्रश्नांची मनपूर्वक उत्तरे दिली आणि त्यांच्या मनात असलेल्या शंकांचे निरसन केले. या कार्यक्रमाचे सुंदर आणि प्रभावी सूत्रसंचालन ग्रामरोजगार सहाय्यक संतोष पाखरे यांनी केले आणि कार्यक्रमाच्या यशस्वी शेवटी बाबुराव काकफळे यांनी सर्वांचे आभार मानले. विभागीय आयुक्तांच्या या अभिनव उपक्रमामुळे गावकरी आणि प्रशासन यांच्यातील संवाद अधिक घट्ट झाला आहे आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती थेट लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली आहे. गावकऱ्यांनी या उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत केले आणि प्रशासनानेही त्यांच्या समस्यांकडे सकारात्मक दृष्टिकोन दाखविल्यामुळे हा ग्राम दरबार खऱ्या अर्थाने यशस्वी ठरला. आपण ऐकत होता आपलं शहर आपली बातमी. ताज्या घडामोडींसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.
इथं विषय नाही, कोणी कृपया तक्रार करू नये किंवा वाद करू नये. फक्त आपल्याला ज्या शासनाच्या विविध योजना आहेत, आपल्या प्रत्येक विभागाचे अधिकारी ते कर्मचारी आलेले आहेत, त्या त्या विभागाची काय काय योजना आहे तिची अंमलबजावणी कशा करायची ती थोडक्यात सांगणार आहे. आणि पुन्हा डिटेल जर तुम्हाला आपण आजच काही लोकांचे अर्ज वगैरे भरायचे असेल तर ते आपण ग्रामपंचायतीमध्ये भरून घेणार, त्याची अंमलबजावणी सुद्धा आपण करून घेणार आहोत. तर यापैकी जे आपल्याकडे जे विविध विभाग आहेत, जवळपास दहा विभाग आपल्याकडे आहेत. दहा विभागाचे अधिकारी कर्मचारी आपल्याला माहिती सांगणार आहे. एक दोन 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 पाच मिनिटं की आपण समजून घ्यायची, म्हणजे योजना कोणकोणत्या आहे शासनाच्या.